नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल marathi Vlogger Dipaliवर. तर फ्रेंड, कसे आहे तुम्ही सर्वजण? मजेत आहे ना? आम्ही पण खूप मजेत आहोत. तर आज सकाळी आम्ही आहे ना लवकर उठलो सर्वजण, लवकर लवकर कामं करून घेतले आणि घरूनच आम्ही आहे ना टिफिन बनवून घेतला, कारण की आम्ही चाललेलो आहो चिडियाघर पाहायला. तसं तर मी यांना पाहिलेलं आहे, पण माझ्या ताईला पाहायचं होतं, कारण की तिची मुलं आहे ना खूप मागं लागले होते. म्हणून मग आज आम्हाला म्हणजे आमची मोठी ताई आहे ना, हे आम्हाला चिडियाघर पाहायला घेऊन चालली.
तर आम्ही आम्हाला चिडियाघर पाहायचं होतं. याच्या अगोदर पण आम्ही मी आलेली आहे, पण ताई आणि ताईची मुलं आले नव्हते, तर म्हणून मग आता यांना आम्ही घेऊन आलेलो आहोत, कारण की दक्षूला पाहायचं आहे वाघ. आणि त- त- तुला का पाहायचं जानू? तनूला पण, तनू म्हणत आहे, जानूला पण वाघच पाहायचं आहे. तर आता हे आम्ही आतमध्ये जाऊ.
हम्म.
आम्ही घरूनच टिफिन आणलेला आहे, कारण की घरी आम्ही जेवण नाही केलं, नाश्ताच केला. तर हा नाही,
कुठली?
नाही
उठली ती झोपलेली होती, गाडीमध्ये झोपलेली होती.
गाडीमध्ये.
आता ती पुन्हा झोपणार आहे, तर तिला असं घेते. तर आता घरूनच आम्ही टिफिन बनवून आणलेलं आहे आणि आतमध्ये गेल्यानंतर मग आम्ही अगोदर जेवण करू, त्यानंतर मग सर्व फिरू. तनू दादा कशी चिपकली ती. चला पहिले सगळेजण जा, संजू बाप्पा मागून येतो. ते फ्रूट बघ होते श्रवण, ते फ्रूट बघ ना.
हाव.
चला बसा. अरे बापरे, थकलो रे बापा, गजानना थकलो. किती चालत आली होती.
काय अरे वाघ दाखव ना
चुटकी जानूला सोडायला लागते वाघाच्या समोर, है ना जानू?
जानू तुलाच पाहायचं होतं ना वाघ
हम्म हो आणलेले आहेत.
तिला सांगायला लागेल.
प्लास्टिकच्या.
जेवण दोनशे रुपयाचं जेवणच होते तिकिटा तिकिटात.
काय
जेवायला इथं रोज इथं जेवायला आलो.
पोळे देऊन दे.
लिंबू देऊ का तुम्हाला? जानू असे सर म्हणजे जवळ होता पण तिकडे तिकडे असं असं जवळ होता. चिवडा घ्या ना चिवडा.
हा, खा बेटा.
हम्म एवढा कळू.
अजून नाही तर माहित आहे आपण कुठे गेलो होतो?
हम्म हम्म
जरा लिंबू
तुला तिकडं ठेचा झणझणीतवाला.
हा दे. तनू,
प्लास्टिकचा ग्लास दे.
तनिष्का, हॅप
बरोबर आहे. हे घे लिंबू.
त्या लोकांनी कागद अतीच टाकली.
बस बस, हॅप हॅप हॅप.
नाही, आपण उचलून फेकून देऊ थोडं. हा, ध्यान नाही ठेवायची.
ती बिस्किट खात आहे.
खायच्या पुढे काहीच नाही.
हा, अरे ते झोपलेली होती ना, काहीच नाही खाऊ
हे घ्या ग्लास,
हा.
घातलं तिला.
काय झालं? चपटीले हो. <laughs>
घे काढच पाहिजे म्हणून तयार माझ्या.
डोक्याला तेल नाही, काहीच नाही, बस कपडे घातले, आंघोळ तिच्या आंघोळ केली, कपडे घातले, त्यातून झोपलेलीच होती.
हे घे, हे घे काढून.
हम्म.
गाडीमध्ये आणलं तेव्हा झोपलेलीच होती. आता मजा येणार आहे तिला.
हम्म.
आजूबाजूला सर्व हिरवं हिरवगारच आहे, है ना तनू?
<laughs> तनू,
हो.
हा, हे घे ग्लास.
हॅप हॅप हॅप.
चला तर आज जेवणामध्ये तुम्हाला दाखवून देते काय काय बनवलेलं आहे.
खूप आहे काढायचं.
तर इकडे ताईनी दह्याचं बेसन बनवलेलं आहे,
हे काय
तेल आणलं मी खायचं.
आलूची चटणी आणि झणझणीत हिरव्या मिरचीचा ठेचा.
टमाटर कोणाला पाहिजे?
तर आणखीन पोळी आहे, जिरा राईस बनवलेला आहे, पोळी आहे.
काय म्हटलं?
तर आज इतकं सारं जेवणामध्ये आहे, सॅलेड आहे.
बांदर टमाटर खात होते.
मग तुम्ही बांधार कोणती ताटाचा नाही आहे.
तर चला मग आता या सर्वजण जेवण करायला. मस्त.
आता तुम्ही जेवढे बोलसाल ते तुम्हाला म्हणजे बांदर टमाटर घालते माझ्या ताटात नाही बांदर, जे काही ते बांदर.
काय काय झालं बापूला? हो बापूजी,
बांदरच टमाटर खात.
तुमच्या ताटात आहे, तुमच्या ताटात आहे.
असं आहे का? अच्छा, म्हणजे तुमच्या ताटात म्हणून आहे, असं आहे ते.
भात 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 भात
गिलेरीला पाहून राहिली ती गिलेरी. पाहते शांत बसली.
बस. काय पाहिजे? आणि चटणी एवढी खाणं पाहिजे. हे घे, हे माझ्या ताटात.
शिडी बघत आहे शिडी.
हम्म.
हम्म.
काय
हे घे. आहे ना हो, मग काय? हे घे, कांदा कोणाला पाहिजे? पाहिजे रे कांदा. हा नाही.
हम्म. तनिष्का,
खारू ते धावा तर तिला धावा. कानू शांत बसले.
झालंच.
हम्म. चला तर मग फ्रेंड्स, आता जेवण झालेलं आहे आणि आम्ही चला आता फिरायला. भारती ताई काही येत नाही कारण की सामान आमच्यासोबत आहे, तर त्याच्यामुळे ती तिथेच थांबली. बापूजी, दक्ष, अथर्व आणि जान्हवी गेलेली आहे समोर. आता आमचे जेवण राहिले होते, आम्ही शांततेने जेवण केले तिघांनी. आता निघालो आम्ही फिरायला. त्याच्या अगोदर पण मी हे सर्व पाहिलेलं आहे, पण पुन्हा आता ताईला म्हणजे कसं आहे, पार्टनर बनलेली आहे मी आजीची, तरीला तिच्यासोबत मग फिरणार आणि थकली की मग परत येणार. तिला पाहायचं होतं म्हणून मग आता तिच्यासोबत जाते मी. तसं तर मी पूर्ण पाहिलेलं आहे, पण आता चला जाऊ द्या, इकडं आणखीन पाहून येऊ. चल हां, काढा फोटो काढा.
आम्ही जेव्हा आलो होतो ना तेव्हा उन्हाळा होता आणि उन्हाळ्यामध्ये खूप वातावरण आहे ना इथलं गरम होतं, पण आता हिवाळा आहे तर हिवाळ्यामध्ये वातावरण थंडगार आहे, मस्त शांत.
कुठं चाललो आपण?
आणि गर्दी पण आहे, कारण की उन्हाळ्यामध्ये आम्ही जेव्हा आलो होतो ना इतकी गर्दी नव्हती, पण आता खूप गर्दी आहे इथे. तर चला मग पाहू आता पुढे काय काय आहे. तर हम्म पुढे चला. काय झालं बेटा?
हम्म.
काय झालं? काय झालं?
वाघ.
काय झालं? काय झालं? चल आपण पुढे जाऊया. इकडे काय वाघ आहे.
वाघ आहे. हे इकडे आतून इथून बघ, आतून पूर्ण दिस.
हम्म
किती ओढ कसं
वाघ आहे इथे. हो बेटा.
चलो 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 चलो.
अस्वल.
आ
इकडे इकडे काय काय
भालूचा फोटो काढू ना.
काय पाहिलं?
काय चार
<laughs> चार भालू आहे, चार भालू आहे.
अबे इकडे ना फोटो काढू
झालो.
चला पुढे जाऊ आपण. हा
दक्ष.
काय काय म्हटलं?
हम्म
चित्ता भैया भैया पप्पीच घेते.
तो उतरला की तो उतरला की पप्पी घेते.
काय दक्ष ते ए वरती चढलं ते काय मच्छर? काय मच्छर? कोण आहे ते? मला तर दक्ष दिसू राहिला.
तो बसला तो पाहिला.
काय झालं तनुले?
तनु शांत आहे, बसली पण कशी ती.
कशी?
हम्म शांत आहे. असं घेऊन जावं लागतं.
चला.
चला तर मग आता फिश पाहून झालेले आहे. मी निघाली बाहेर, कारण की आतमध्ये खूप गर्दी होत होती आणि तसं पण मी पाहिलेलं आहे, म्हणून मग मी लवकर लवकर शूट केला आणि बाहेर निघाली. तर आता ताई, श्रवण हे सर्वजण आतमध्ये आहेत, हे याचे आहेत बापूजी आणि ताई समोर बसले आहेत. तर चला मी आता त्यांच्या जवळ जाते आणि मी तिथे जाऊन बसते, कारण की तनिष्का ताईच्या जवळच आहे. चला आता यांना काय माहित किती वेळ लागणार आहे. चला जाऊ दे, मी जा मी चालली जाते ताईच्या जवळ. चला जाऊन फ्रेंड्स, आता सर्व पाहून झालेलं आहे. आता निघत आहोत मी घरी जाण्यासाठी, कारण की चार वाजता बापूंजीची ड्युटी आहे, तर त्यांना ड्युटीवर जॉईन व्हायचं आहे. म्हणून मग आता घरी जाऊ लवकर, थोडा आराम करू आणि बापूजी मग ड्युटीवर जाणार आहेत. तर संध्याकाळी आम्ही
आपण घरात बसेल, आपण आपण घरात बसेल.
का हो ना, आपण <laughs> आपण घरा आम्ही घरी बसून राहू आणि बापूजी ड्युटीवर जाणार आहे.
तनिष्का.
तर तानू दादा दादा घे, घे. कर.
इकडे वा, इकडे.
गाइस यहाँ पे फोटो शूट चल रहा है
इकडे पाहा मूर्ख.
अय जान्हवी. नाही नाही.
और गाली डांटते हुए.
गाली नहीं दे रहे, डांट रहे, क्योंकि वो सीधी बैठने रही.
आता तू का
हाँ हाँ,
हाँ
यहाँ पे कुछ गजब ही माहौल हो चुका है.
भैया
ये हमारे ये हमारे मॉडल
काढ काढ लवकर, काढ ना लवकर, काय राहिली आणि मी काढतो नाही तर अशी नको करू ना, एवढी स्माइल.
<laughs> British model.
हा चल तू ये, चल दोघांच्या मध्ये.
ये हमारे पूरे खानदान के बच्चे,
तानू तानू
तिकडे पाहिजे ना, तिकडे पाहिजे ना.
दो माए तीन बच्चे. ये हमारे एक्सपर्ट.
बस ये तो गई काम से.
हा, चल उतर रे आता इले उतर.
ये तनिष्का थकलेली आहे म्हणून ती अशी करत आहे.
काय झालं तनू?
तिला झोप येत आहे, झोप येत आहे, झोप.
काय होत आहे? तनिष्काला झोप येते.
तिकडनं आहे, इकडनं जाऊ. हा झोप येते म्हणून ती चिडचिड करत आहे. बस आता घरी गेल्यावर तिचे कपडे चेंज करू आणि तिला झोपून देऊ.
हम्म. होती हुई क्या शॉपिंग कर रहे हैं?
देर होना.
एक एक प्लेट बोरल है. दक्षू दक्षू
ए पचास में दो देना. हाँ ले.
दाखव दाखव. नाईस.
तर घरी पोचल्यानंतर आम्ही यांना आराम केला, कारण की आता वाजलेले आहे संध्याकाळचे सव्वा पाच आणि आमच्या इथे एक रूल सुरू झालेला आहे, म्हणजे जे तनिष्का पाहणार ना तेच आता सर्व मुलं पण पाहतील.
चालली कुठं चालली?
दूध आणायचा. दूध आणण्यासाठी.
बापरे, किती मागं लागून राहिली ही आता.
ते बाय कर मम्मी.
तिला सवय पाडून दिली तू बाहेर जायची माहित आहे.
Bye, see you. म्हणे मम्मी मम्मी. Bye bye.
बापा
ची
नाही, आता ते मागं लागली, मी काय करू, घेऊन जाता.
ते पोंगे बाहेर पोर तुला माहिती आहे आपल्याला दुधाला जायला लागेल.
बाय तानू, तनिष्का पिल्लू, बाय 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 जा.
ते बघ बाहेर पोर. किती
हा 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 दिवे लावतो जा. पाना किती लांगर झाली तिच्या,
हो ना, खूपच झाली ना, बाहेरच पाहिजे पण तिला.
पण जशी तिनं ओढणी दिसली तिच्या अंगावर तशी रडायला लागली तेव्हा.
हो, तयारी झाली तिची की झालं.
मग तेच ना.
श्रवणची तिची तयारी झाली की लवकर मागं लागते.
<laughs> चला आता हातपातून धुवा आणि दिवे लावा.
हो ना.
हम्म.
तर आता तनिष्का ना इथे दूध घेऊन आलेली आहे. तिच्या मोठ्या मावशीसोबत ती बाहेर गेली होती आणि मी इथून अजिबात उठले नाही आहे, कारण की माझे पाय दुखत होते. तर त्याला म्हटलं आता तूच कर, झाडझूड कर आणि दिवे लावून दे. तर मी जागेवरच बसलेली होती. तर तनिष्का म्हणजे घरात आल्याबरोबर ती माझ्याजवळच आली. तर बस आता इथे आमच्या दोघी मायलेकीच्या चालू आहेत मस्त्या करणं. तर चला आता मग फ्रेंड्स, आजचा ब्लॉग मी इथेच थांबवते आणि भेटूया अशाच छानशा ब्लॉगमध्ये. तिथपर्यंत बाय बाय.